रियांश,
तेज भात की चटणी आहे ना.
काय करतोय? काय करतोय रियांश?
किती घाण. इथे मग रोजचा प्रवास असेल असं दिसला जातो. आमरेले मागून मागून येऊ देतात कंटिन्यू.
जय trimbakeshwar mahadev. नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत नाशिक जिल्ह्यातील पवित्र आणि प्राचीन स्थळ trimbakeshwar. भगवान शंकराचे बारा ज्योतिर ज्योतिर्लिंगांपैकी एक आणि गोदावरी नदीचा उगमस्थान असलेले हे तीर्थक्षेत्र प्रत्येक भक्तासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. trimbakeshwar फक्त धार्मिक स्थळ नाही, तर निसर्गरम्य डोंगराळ भागामुळे डोळ्यांना आनंद देतो. हिरवीगार टेकड्या, शुद्ध हवा आणि निसर्गाच्या सानिध्यात भक्तीचा अनुभव खूप वेगळाच आहे. त्र्यंबकेश्वरला आलोय मित्रांनो. वातावरण पण खूप छान आहे. हे बघ, हे बघ रियांश. घेऊ आपण बोरा घेऊ बरं का. मंदिरच्या भोवती खूप गर्दी होते. जी जी तुम्हाला समोर रांग दिसते ती व्ही आय पी नंबरवाले होते. किती भारी आहे ना. हे बघ किती गर्दी, बघ लांब बघ गर्दी खूप. अशा प्रकारे आज माझं त्र्यंबकेश्वरचं दर्शन झालं. तुम्ही पण या, नक्की भेट द्या. खूप छान मंदिर आहे. हे निसर्गरम्य वातावरण बघून मनसुद्धा शांत झालं. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.